राज्यातील साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम आजपासून सुरू झाला असून कारखान्यांची धुरांडी पेटलेली आहे. साखर आयुक्तालयाने 22 सहकारी तर 14 खाजगी कारखान्यांना गाळप परवाने दिले आहेत. कमीत कमी 450 लाख मेट्रिक टन ऊस उपलब्ध असून यंदाचा हंगाम हा ऊस दराची स्पर्धा आणि ऊसाची पळापळी यामुळे वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे. यंदा थंडीबरोबरच साखर कारखान्यांचा हंगाम सुरू झाल्याने साखर उतारा चांगला राहील अशी शक्यता साखर तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. गतवर्षी 750 लाख मेट्रिक टन ऊस गाळप झाले असून यंदा ऊसाची उपलब्धता 450 लाख मेट्रिक टनाची आहे. सुमारे 300 मेट्रिक टन ऊस उत्पादन यंदा दुष्काळ आणि पाणी टंचाईमुळे घटलेले आहे. निम्म्यापेक्षा जास्त कारखान्यांकडे गाळप क्षमतेच्या 50% देखील ऊस कार्यक्षेत्र उपलब्ध नाही. यंदाच्या ऊसाचा तुटवडा लक्षात घेता सगळ्याच कारखान्यांनी लवकरात लवकर हंगाम सुरू करण्याची घाई झालेली होती. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी FRP अधिक 175 रुपये प्रतिटन याप्रमाणे पहिली उचल देण्याची तडजोड शासन शेतकरी संघटनेबरोबर झालेल्या बैठकीत मान्य केली. परंतु उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधील ऊसाच्या पहिल्या उचलीचा तोडगा काय राहणार याबद्दल स्पष्ट नसल्याने शेतकरी संभ्रमात आहेत. ऑनलाईन लोकमतसाठी कोल्हापूरहून दीपक जाधव.